वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक एक ते सहा यामध्ये हरकत घेण्यात आली आहे.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर दोन हजार पंचवीस सोलापूर महानगरपालिका निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रभाग रचना पूर्वीप्रमाणे ठेवण्यात आली, परंतु प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सहा यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हरकत दाखल करण्यात आली. प्रभाग क्रमांक पाच मधील सम्राट चौक पोलीस स्टेशन समोरील Mitranagar, Gorainagar, Nagne Patil apartment, G M चौक समोरचा भाग प्रभाग क्रमांक चार मध्ये घालण्यात आलेला आहे. तो प्रभाग क्रमांक पाच मध्ये असावा यासाठी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव विनोद इंगळे, शहर उपाध्यक्ष श्रीनिवास संगेपाग, सोलापूर शहर उत्तर विधानसभेचे विक्रांत गायकवाड यांच्या वतीने हरकत दाखल करण्यात आली.
येणारी महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केली होती. या प्रभाग रचनेमध्ये प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार, पाच आणि सहा या प्रभागामध्ये काही वस्त्या ज्या आहेत त्या वस्त्या या शेजारील प्रभागात जोडण्यात आल्या होत्या आणि काही वस्त्या या शेजारील प्रभागातून वगळण्यात आल्या होत्या. या वस्त्यांमध्ये या वस्त्या पुन्हा त्या प्रभागाला जोडण्यात याव्या. उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक पाचमधील पाचमधील सम्राट चौक पोलीस स्टेशनच्या समोरील भाग, मित्रनगर, गौराईनगर, दे Patil Nagne apartment, G M चौक हा परिसर प्रभाग क्रमांक पाचमध्ये असावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज निवडणूक कार्यालय सोलापूर महानगरपालिका या ठिकाणी करण्यात आली होती.